एवढं कशाला? त्या बघ, आपले फ्रेम बघ, भारी आहे, भारी.
नाही नाही, वोटिंग झालं.
अ, भाऊ, आज मतदानाला चाललेला आहात, अतिशय चुरशीची लढत पाहिली जाते ईशान्य मुंबईमध्ये, कसं पाहताय?
आपण गेले अनेक दिवस माझ्याबरोबर आहात. आपण बघत आहात कुठल्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद पहिल्या दिवसापासून मिळत आहे आणि आजचा दिवस हा महत्त्वाचा आहे माझ्यासाठी, माझ्या परिवारासाठी, मित्रपरिवारासाठी, माझ्या पक्षासाठी, आमच्या मित्रपक्षांसाठी आणि सर्व जनतेसाठी. जनता जनतेने निर्णय केलेला आहे. जनतेने पहिल्या दिवसापासून आणि गेले अनेक दिवस जे हे सर्व चाललेलं आहे, देशातलं राजकारण असू दे, राज्यातलं असू दे, मुंबईतलं असू दे का या मतदारसंघातलं असू दे, सर्वांचं प्रेम, आशीर्वाद, विश्वास जनतेचा मिळालेला आहे आणि भरघोस मताने मला मशालाच्या मशालीच्या निशाणीवर तीन नंबर बटन दाबून ईशान्य मुंबईचे सर्व जनता चांगल्या भरघोस मताने निवडून देतील याचा विश्वास आहे आणि ईशान्य मुंबईचा खासदार संजय दिना पाटीलच होणार आहे. ही काळ्या दगडावरची रेष आहे. आणि आपला सर्वांचाही आभार, आपण खूप दिवस माझ्याबरोबर आहात आणि चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला, चांगलं वाईट सर्व होत राहिलं.
खूप वाद खूप वादविवाद पाहायला मिळाले.
आणि या आज महत्वाच्या दिवशी तुमचे महत्वाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांना अटक देखील झाली आहे.
मुंबईमध्ये. रोड शो करायला लागला.
आज महत्वाचा दिवस, आज त्यांची उपस्थिती गरजेची होती.
आज मला आज मला त्यांचं कमी तर माझ्या बरोबरचे सहकारी, माझे मित्र, माझ्या परिवाराचे सदस्य आहेत ते, त्यांची कमी तर आहेच, पण त्यांनी जे काम एवढ्या दिवसात केलं होतं त्या कामाची पोचपावती हे मतदानाच्या रूपाने मिळेल आणि लवकरच माझ्याबरोबर हा जल्लोष करायला येतील.
सत्तेचा दुरुपयोग करून हे सर्व काट कारस्थान केलं गेलं आहे का तुमच्या विरोधात?
<laughs> आता सत्तेचा दुरुपयोग काय चालतोय ते बघितलं आहे. आम्हीच कंप्लेंट करायला गेलो होतो, आमच्याच लोकांनी कंप्लेंट केली होती आणि आमच्याच लोकांवरती खोटे गुन्हे दाखल करून आमच्याच लोकांना आतमध्ये त्यांना बंद केलं पाहिजे होतं, त्यांचे पैसे पकडले पाहिजे होते. करोडो रुपये तिकडे होते, आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण सर्वांनी बघितलं आहे. त्यानंतर आमच्याच लोकांना दाबून तिकडे सर्व ते पैसे काढून घेण्यात आले. तर हा सत्तेचा दुरुपयोग आहे, पण जनतेने हे सर्व मनावर घेतलेलं आहे आणि जनताने बघितलंय काय झालंय, त्यामुळे जनताच न्याय देईल असा आम्हाला विश्वास आहे.
पण मिहीर कोटेचा यांच्या कार्यालयातून जी रक्कम जप्त करण्यात आलेली होती ती
आणि
परत देण्यात आली आहे.
रक्कम पुन्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांना परत केलेली आहे.
ती शिल्लक दाखवली होती, खरं तर करोडो रुपये तिथून करोडो रुपये तिकडे होते, पण आता पंतप्रधानांच्या सभेतून उपमुख्यमंत्री साहेबांना ते मीटिंग सोडून तिकडे यावं लागलं. तर आपण समजू शकता का किती पैसे असतील तिकडे, ज्यामुळे एवढ्या मोठ्या नेत्याला पंतप्रधानांची सभा सोडून तिकडे यावं लागलं आणि प्रशासनावर दबाव करून तिकडे बसून ते रक्कम तिथून काढण्यात आली आणि उलटा आमच्यावरती केस करण्यात आली. जाऊ द्या, ते झालं ते झालं. आता मतदानाचा दिवस आहे, चांगला दिवस आहे, चांगल्या शुभेच्छा द्या मला. सर्व जनतेला विनंती करतो, आपण तीन नंबरचा बटन दाबून मला मशालीच्या निशाणीवर मला भरघोस मताने निवडून द्या, अशी आपल्या निमित्त आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो.
शे- शेवटचा प्रश्न, पंतप्रधान आले होते तुमच्या विभागात, राज ठाकरे आले तुमच्या विभागात, नारायण राणे तुमच्या विभागात फिरत होते, ईशान्य मुंबईमध्ये नेत्यांचा धडाका लागला होता.
रोड शो रोड शो करण्यात आला. रोड शो ते रोड शो केला होता.
<laughs> एवढे मोठे मोठे नेते आले, मी त्यांचं स्वागत करतो. खास करून पंतप्रधानांचं धन्यवाद देतो का ते इकडे आले. ते आल्यामुळे आमचा परिसर चांगला स्वच्छ झाला. खूप ती कमी कमी हे घेतलं त्यांनी, म्हणजे दोन तीन किलोमीटरचंच घेतलं. माझं इच्छा होती का त्यांना सांगायचं, जर सांगू शकलो असतो का पूर्ण मतदारसंघ फिरा, म्हणजे पूर्ण मतदार जरा साफ झाला असता. प्रशासनाने म्हणजे महानगरपालिकेने काहीतरी तीन चार करोड रुपयेच खर्च केलेत. पूर्ण विभाग फिरला असता तर पूर्ण विभाग साफ झाला असता आणि चांगल्या पद्धतीने आमच्या ईशान्य मुंबईच्या जनतेला मदत झाली असती. जोपर्यंत चार जूनपर्यंत पंतप्रधान आहे, मी त्यांना विनंती करेल का परत एकदा दोनदा येऊन जा, म्हणजे हा परिसर जरा चांगला स्वच्छ साफ होईल आणि आमच्या ईशान्य मुंबईला मदत होईल. धन्यवाद.
ओके ओके, चल चल.
जय हिंद, जय Maharashtra.